हाय सगळ्यांना भावना बहिण, काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हा जवळ तर अं, चला म्हणलं तुम्हाला थोडाफार व्हिडिओ काढून दाखवतं, तसं तर मी तुम्हाला शेअर करत असते. अ, तर अं, दाजी मला एवढं सांगा की तुमच्याजवळ पैसे नव्हते ना?
पैसे नव्हते माझ्यापाशी, पण तरी मी उधार कपड्या. चला मला कसं आहे त्या म्हणजे माणसाला इतकी मेहनत करते तर लय मेहनती माणसं बरं ते. आमच्या वावर त्यांनी काडी नाही ठेवली, काडी अशी एक बी काडी नाही अशी, इतकं काम भारी करते. मग त्यासाठी चार पाच हजार गेले, काय फरक पडतो?
थोडंफार तर अं, जाऊ दे आता दाजीला जेवण करू द्या. दाजी जेवताय, दाजी सगळ्यांना म्हणा जेवण.
जेवण कर ना, ते जेवण करा बरं.
हे बघा, हे बघा वरण आहे, भाजी आहे आणि दाजी जेवण करायला, दाजीला जेवू द्या.
भाजी.
आता मी तुम्हाला सांगते हे कोणाची बात चालली आणि काय. तर आपलं जे शेती करते जे समजा जे तिकडं एवढं ध्यान ठेवतात, आपण तर जात पण नाही आहे तिकडं. आपलं म्हणजे अं, खुरपणीला यायला बाया लावल्या तर आपण काय म्हणजे हे नाहीत करीत ना, बघत नाहीत समजा कोणत्या बायाला बघत नाही, म्हणजे लांब आहे आपलं घर म्हणून.
आणि
आणि तुम्ही म्हणता बघत नाही म्हणजे तुमची शेती असून तुम्ही बघत नाही, असं नाही.
लय इमानदार माणसं
कारण की समोरच्यावर आपल्याला तेवढा विश्वास आहे, समोरच्यावर एवढा विश्वास आहे आपल्या की तो म्हणजे जे माणूस आहे का खूप इमानदार, मामा त्यांच्या घरचे मा मामा मावशी त्यांचा मुलगा त्यांची बायको खूप लय म्हणजे लय इमानदार बरं का, खरं सांगायला भावना बहिणं. त्यांनी कधी आपल्यापासून असं लपवलं नाही. किंवा काही काही लोक काय करतात, पहिलं समजा आमची शेती होती एक जणाकडं, तर त्यांनी पहिलं आम्हाला खूप म्हणजे खूप गंडिवलेलं आम्हाला, आमच्या पैसे आम्हाला खूप नुकसान म्हणजे हे केलं त्यांनी. नुकसान एवढं हे करून सैना मला आम्हाला नसं देत, तोच खाता मा खायचा माल. आणि नंतर त्यांनीच भांडणं केले, नंतर त्यांनीच पैसे ते जाऊ दे, ते विसरून जातात. त्याचं कसं आहे माहिती आहे का, झालं गेलं सोडून द्यायचं, अशा लोकांचा विषय पण नको आणि काय नको.
सोडून द्यायचं नाही.
पण हे जे आहेत का मामा आणि मावशी, तर बाया जेवढ्या आणल्या ना तेवढेच सांगणार ते. जसं पहिला कसा करायचा, बाया जर समजा पाच आणल्या ना तर एक्स्ट्रा दोन चार वाढवून सांगायचा की बाया पाच आणायच्या तर आणल्या तर बाया नऊ सांगायचा, म्हणजे चार वाढवून सांगायचं की बाबा नऊ बाया आणल्या, दहा बाया आणल्यात, म्हणजे एक्स्ट्राच्या. आणि त्याचा पैसा आम्हाला त्यांनी जास्त लावला, म्हणजे खूप गद्दारी केली. पण असो मामाने आम्हाला कधीही कधीही असं म्हणत नाही तर की बुवा तुम्ही आम्हाला येत नाही तर किंवा आता आम्ही यायला एवढं एवढं सांगितलंय, तसं नाही बरं का. लई इमानदारीनं काम करतात मामा आणि मावशी. आणि आपल्या रानामध्ये तुम्ही बघितलं एक म्हणजे त्यांनी काडी पण नाही ठेवली, एवढं स्वच्छ रान केलं, एवढं स्वच्छ, तर तेवढं आमच्याच्यानी पण नसतं झालं आणि होणार पण नाही आहे कधी. खरी गोष्ट सांगते, कारण की एवढं शेती करणं हा खेळ नाही आहे, लय अवघड काम आहे बरं का.
पाचशे होईल मामा.
हां, बाचेगावचे मामा जे आहेत का आपली शेती करताय, बाचेगावला राहताय ते. राऊत आडनाव आहे ना, राऊत आडनाव आहे त्यांच्यावालं. आणि लय आपली भारी शेती केली त्यांनी. तर चला आता गेल्या आम आपण गेल्या याला पोळ्याला त्यांना नेलं होतं ना, काय काय नेलं होतं तुम्हाला माहिती आहे ना गेल्या पोळ्याला. हां, तर हे आपण आता एक तर पगारी नाही तर दुसरा विचार केला होता एक्स्ट्राचा की जर थोडं म्हणजे थोडं दुसरं सरप्राईज द्यायचं होतं त्यांना. पण आता काय करू, नाही आहे आता सध्या तेवढे पैसे, कारण की पगार नाही पाणी नाही.
पर्याय नाही.
तुम्हाला तर माहिती आहे भावना बहिण, मग आपण बिझनेस ठप्प पडलेला आहे, मग आपण बिझनेस करत नाही.
आम्हाला त्या बैला झुल्यात न्यायचे ते.
हा, दाजीची लय हौस आहे बाबा,
बैला झुले न्यायचे, बैला झुले.
दाजीची हौस आहे की बाबा त्या बैलाला झुल्याच न्यायच्यात. तर नेऊ, नक्कीच नेऊ, काय बात नाही. या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी नेऊ, आहे की नाही. गेल्या वर्षी तसंच म्हणलं होतं तो, आता पुढच्या वर्षी झुले नेऊ आपण. आणि तुम्हाला तर माहिती आहे भावना बहिण, थोडा बिझनेस पण आपला म्हणजे हे चालू नाही ना, थोडी कणकण पण चालू पैशाची, त्यात मग दुखणं, पुन्हा मग दाजीची आज तिसरा महिना लागलाय पेमेंट नाही, काय सांगावं भावना बहिण लय. तरी पण दाजीनं आज कपडे आणले तर कसे आणलेत काय आणले तर हे तुम्हाला आम्ही
सांगू शकत नाही. <laughs>
सांगू शकत नाही, तिथे गेल्यावर सांगू. आता चला, आता कोणाला द्यायचं आहे आणि काय काय आहे तर तुम्हाला नक्कीच सांगते हा. चला मग, तर साडी दाजी म्हणले दाखवून टाकीतच, नंतर मग आपण जाऊ जाऊ तेव्हा दाखवू. तर ही आणलेली आहे मावशीला साडी, लय मस्त साडी आणली आहे बघा भावना बहिण दाजीनं. हे दाजीनं जाऊन आणले का कपडे, मी नव्हते गेले. हे बघा सहावारी साडी आणली मी.
सहा वाजे
हे आणलेत मामाला कपडे, बघू शकता. हे पॅन्ट शर्ट आणि हे शर्ट आहे हा, हे असं हे पॅन्ट हे शर्ट हा. आणि हे आहे त्यांच्या मुलासाठी, हे बघा आहे का, हे त्यांच्या मुलासाठी. हा, ही साडी त्यांच्या सुनासाठी आहे ना.
गेल्या वर्षी नाही नाही.
गेल्या वेळेस नव्हती नेली बरं का त्यांच्या सुनाला साडी, फक्त मावशीला आणि मामालाच कपडे नेले होते. तर ह्या बारीच म्हणलं चला जाऊ द्या म्हणलं, त्यांना पण घेऊन या म्हणलं, आणि ते बिचारे पण काम करतात ना, त्याच्यामुळं ह्या बघा या साडी आणली आता, ही त्यांच्या सुनाला आहे, मावशीच्या सुनाला.
ते काम करते.
साड्या मस्त आहेत बरं का, डेली यूजच्या साड्या त्या एकदम मस्तपैकी नरम चुटुकत आणि वापरत अशा, म्हणजे कसं माहितीये का, अशा गुळगुळी मस्त अशा छान आहे का, मस्त आहे ना. तर टाका मग भांडण भांडण एक एक कमेंट, कसं आहे कसं नाही. अजून याच्यामध्ये राहिले सामान राहिले, अजून याच्यामध्ये काय सामान राहिले, अजून बैलाचं राहिलंय, बैलाला शिंगायला शि बैलाच्या शिंगाला रंगवायचं फुगे, अजून बरंचसं आहे काय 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 ते काय आणतात काय माहिती, दाजीला बरोबर भरपूर माहिती आहे, मला काय माहीत नाहीये त्याच्यामधलं काय काय घेतात बैलाला काय नाही. पण दाजीला म्हणजे समजा माहित आहे, कारण की दाजी पहिलं ढोरं चरीत होते ना, हाय की नाही, हाय का दाजी?
हा.
पहिले दाजी ढोरं चढीत चढी म्हणजे
ढोर चढीत होतो म्हणा, ढोर चढीत नव्हतं म्हणा.
पहिलं दाजी ढोरं चलवीत होते, सांभाळीत होते, है ना, चलित होते.
अरे चरायला नेत होतो मी.
चला हा ते
तो काय म्हणते ढोर चढीत होते काय बाय ढोर चढीत ती बाबा ही बाय ते काय म्हणते ढोर चढीत होते दाजी.
हो सॉरी सॉरी दाजी सॉरी ना, चढवीत नाही चलवीत चरीत होते चरीत होते म्हणायचे मला. तुम्हाला माहिती आहे ना बाई जीभ लपलपती म्हणून बोबडा बोलून टाक.
ढोर डोंगराला चालायला नेत होतो मी, डोंगरात चालायला नेत होतो ढोर. ते काय म्हणते म्हणून.
हा हा बाई जीभ लपलपती तुम्हाला माहिती आहे ना, कधी कधी तोत्र बोलते मी, कधी कधी बोलून जाते काही पण. मान बहिण काय वाटतंय तुम्हाला हे नक्कीच कमेंट टाका एक एक. कसं आहे गिफ्ट, कसं आहे आता अजून याच्यामध्ये भरपूर आणायचं थोडंफार. बायलाचं सायमन राहिले आता. अं, काय काय आता आणते दाजीलाच माहिती आहे. चला मग टाका एक एक कमेंट, लव you सगळ्यांना.